नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. मंडळी, तुम्ही आठ सप्टेंबरचा भाग पाहतात तर, तर आठ सप्टेंबरच्या भागात सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे अस्मिताताई धावत धावतच आलेली आहे. मंडळी, अस्मिताताई खूप जास्त घाबरलेली आहे आणि मग आता अस्मिताताई आता येऊन म्हणते, मम्मा मम्मा वाचव मला. तर मग मंडळी सर्वजण आता शॉक होतात, या अस्मिताला काय झालं. तर मग मंडळी आता पुढे बघा, सर्वच जण आता अस्मिताताईला आता बघायला गेले आहेत. पण मंडळी आता सायली आता जातच असते, तेवढेच आता तिच्या फोन म्हणजे फोनमध्ये अननोन नंबरवरून कॉल येतो. आणि मग मंडळी बघा, सर्व जणांनी आता अस्मिता ताईला आता म्हणजे असं धरून आणलेलं आहे. आणि मंडळी अस्मिता ताईच्या चेहऱ्यावरूनच कळत आहे की ती किती घाबरली आहे. मंडळी तुम्ही पण बघू शकता. तर मंडळी बघा आता म्हणजे आता कल्पना ताई म्हणते, अगं अस्मिता काय झालं तुला, शांत हो बेटा, काय झालं. मग मंडळी आता अस्मिता ताई म्हणते, आता अस्मिता ताई आता म्हणते मम्मा मम्मा. आणि मग मंडळी आता ती सर्व आता सगळ्यांना आता ती सांगून टाकते की की कसे तिच्या पाठी म्हणजे दोन गुंड पडले होते आणि मग ती कशी घाबरली होती. मंडळी तुम्ही पाहू शकता. आणि मंडळी आता अस्मिताताईची हालत आता लय म्हणजे खराब झाली आहे. अस्मिताताई आता खूप जास्त घाबरली आहे. आणि जेव्हा आता हे सगळं सांगती म्हणजे जेव्हा आता अस्मिताताई हे सगळं जेव्हा सांगते सगळ्यांना, तेव्हा मग मंडळी सर्वजण आता खूप जास्त घाबरलेले आहेत. तर मंडळी आता बघा, आता कल्पनाताई आता जरासं घाबरूनच म्हणते, म्हणजे ते गुंड अस्मिताच्या मागे मागे आले आहेत वाटतं. मग मंडळी बघा आता सायली तर आता म्हणजे वेगळाच काहीतरी विचार करत आहे. आणि मग मंडळी आता अर्जुन आता लय जास्त रागात आलेला आहे. आणि मग तो म्हणतो, थांब मम्मा मी बाहेर जाऊन लगेच बघतो ते गुंड वगैरे आहेत का नाही. पण मंडळी काहीच फायदा नाही अर्जुनचा बाहेर येऊन, कारण मंडळी अर्जुन जसंच बाहेर येतो तेव्हा ते दोन गुंड लप म्हणजे ते आता लपलेले आहेत. आणि मग आता मंडळी आता अर्जुन आता आतमध्ये जातो आणि मग आता ते दोन गुंड तिथूनच आता पळून जातात. आणि मग मंडळी बघा, हा अर्जुन आता घरात आलेला आहे. आणि मग आता तो घरात आल्या आल्या आता म्हणतो, ते दोन गुंड मला भेटलेच नाही. तर मग मंडळी बघा आता विमलताई आता म्हणते, पण आपण ते दोन गुंड अस-, अस्मिताताईच्याच मागं का लागले असतील. मग मंडळी हे ऐकल्यानंतर आता सर्वजण विचारातच पडले आहेत. मग मंडळी बघा, तर सायली पण आता लय विचार करून म्हणजे आता ती म्हणते की जेव्हा अस्मिताताई घरी आले ना तेव्हा मग माझ्या फोनवर आहे ना कोणाचा तरी अननोन नंबरवरून कॉल आला होता. आता सायली पुढे म्हणते, माझी खात्री आहे तो कॉल असा आता ती म्हणते. मग आता अचानकच मंडळी ती शांत होते. तर मग आता कल्पना ताई म्हणते, सायली कोण कोण सांग ना, अगं सायली सांग तो कॉल काय. तर मग आता सायली आता म्हणजे आता ते एकदम त्याच्यात सिरियस मध्ये येऊन म्हणते, तो कॉल महिपत शिकरेचा असेल आणि ते गुंडे पण महिपत शिकरेचाच असणार. आणि मंडळी आता असं सायली बोलल्यानंतर आता अस्मिताताई पण आता लय घाबरलेले आहे. मग मंडळी आता अर्जुनला तर आता म्हणजे आता तो म्हणजे रागाने एकदम तो लाल लाल झालेला आहे. आता त्याला लय राग येतो आणि मग तो म्हणतो, त्या महिपत शिकरेची एवढी हिंमत, तो पहिलं तर तो मला टार्गेट करत होता आणि आता माझ्या फॅमिली मेंबर्सला पण तो टार्गेट करतोय, मी तर आता त्याला सोडणार नाही. मग मंडळी आता बघा सायली आता म्हणते, पण त्याची एवढी हिंमत कशी होते, आपल्या घरच्यांना त्रास देण्याची. आता मंडळी अर्जुन आता एवढ्या रागात असतो आणि तो म्हणतो आता यापुढे आता त्याची हिंमतच नाही होणार, मी आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करतो आणि कमिशन म्हणजे सायबरशी मी आत्ताच्या आत्ता बोलतो. मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर सायली आता म्हणजे ती आता म्हणते, पण मंडळी आता सायली काय बोलण्याच्या आधीच आता हे प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन थांब, काय रे अर्जुन तूच म्हणतोस ना आपल्याकडे जर पुरावे नसले तर मग आपण कुठलाही पाऊल उचलायचा नाही, मग तूच आता असं का करतोय अर्जुन? तर मंडळी बघा आता हे प्रतापराव म्हणतात, अरे त्यामुळे तर अर्जुन जेव्हा आपल्या घरावर म्हणजे हे दगडफेक झाली होती तेव्हा पण आपण कंप्लेंट केली नव्हती ना. तर मग आता अर्जुन आता लय रागात म्हणतो, मग काय आपण काय शांत बसायचं का डॅड, आपण काय पोलीस कंप्लेंट वगैरे करायची नाही का, आपण शांत बसायचं का? मग मंडळी आता सायली आता बोलते, पण हा बरोबर आहे, मला पण आता तेच वाटत आहे, आपल्याकडे न पुरावे म्हणजे आपल्याकडे काहीच पुरावे नाहीये तरी पण आपण पोलीस कंप्लेंट करतोय, हे जरासं कसं म्हणजे जर आपल्याला पुरावे भेटले ना तर मग आपण नक्की पोलीस कंप्लेंट करू. आता मंडळी बघा अस्मिता ताई आता एवढी घाबरलेली आहे तरी पण आता ती म्हणते अर्जुन या प्रकरणाला आता तू वाढवू नकोस. पण मंडळी अर्जुन एवढा रागात असतो ना, तो काय म्हणतो माहितीये का, तो म्हणतो अस्मिताताई हे प्रकरण वाढणारच आहे. मग मंडळी हे ऐकल्यानंतर सर्वजण आता जरासे म्हणजे टेन्शन मध्येच येतात की की बाबा अर्जुन काय करणार आहे आता. तर मग आता अर्जुन आता पुढे म्हणतो, मी या रागाच्या भरात कोणतीही स्टेप उचलत नाहीये, पण एकदा त्या महिपत चिकऱ्यावर अटक झाली ना तर माझ्या हातात एवढे पुरावे असतील ना तो की सुटूच शकणार नाही तो. आता मंडळी बघा सायली बेचारी म्हणजे सगळ्यांचा आता मूड म्हणजे चांगला करण्यासाठी आता ती म्हणते मी सर्वांसाठी कॉफी करते. मग मंडळी आता अस्मिता ताई आता म्हणते सायली नको नको, अगं आज सायली डे आहे तर त्यामुळे तू काहीच नको करू. तर मग मंडळी सायली आता म्हणजे आता ती लय वैतागते आणि मग ती म्हणते अस्मिता ताई काय नुसतं सायली डे सायली डे चालतंय, मला या दिवसाची अशी आठवण नकोय. आता मंडळी असं ऐकल्यानंतर आता मंडळी आता सर्वजण आता जरासे टेन्शन मध्येच येतात हा का. तर आता मंडळी बघा आता सायली तर आता अस्मिता ताईच्या समोर आता हात जोडूनच म्हणते, अस्मिता ताई मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही तुमच्या या अशा अवस्थेत कुठलीही दुखापत करू नका प्लीज, आणि जोपर्यंत आपण त्या महिपतला जेलमध्ये नाही टाकत ना तोपर्यंत तुम्ही प्लीज बाहेर नका जाऊ घराच्या. आता मंडळी बघा आता सायली असं बोलल्यानंतर अर्जुन कल्पनाताई आता म्हणजे अशी मान हलवतात आणि मग मंडळी बघा आता अस्मिताताई आता सायलीच्या आता जवळ जाते आणि मग आता ती म्हणते सायली अगं असं कसं काय चालणार, आणि मी घरात बसून थोडी राहणार आहे, फक्त तुझ्यासाठी सर्वांनी प्लॅन केलेला आहे, आणि सायली ते जर कॅन्सल झालं ना तर मग ते मला नाही चालणार, कळालं का? तर मग मंडळी आता सायली म्हणते पण आपण हे कधीतरी साजरा करू ना अस्मिताताई.
मग मंडळी बघा, आता अस्मिताताई आता म्हणजे सायलीला आता जराशी घाबरतोय आणि मग ती आता म्हणते, असं जर तुझं करत असेल ना सायली तर मी आता माझ्या घरी जाते. मग आता ती निघून म्हणजे आता ती म्हणजे आता ती ऍक्टिंग करते की मी जाते. मग आता सर्वजण आता अस्मिताताईला आता थांबवतात. आता मंडळी बघा, सायली आता अस्मिताताईला आता थांबवते आणि मग आता ती म्हणते, अस्मिताताई जसं तुम्ही बोलणार ना तसंच आम्ही करू, पण प्लीज तुम्ही बाहेर नका जाऊ. तर मंडळी बघा, आता हा अर्जुन पण म्हणतो, अस्मिताताई हे बघ, ते आता गुंडा बाहेर नाहीये, पण तरी पण तुझं बाहेर जाणं काय सेफ वगैरे नाहीये, सो प्लीज तू कुठेही जाऊ नको. मग आता सायली म्हणते, आपण आपण तसं तुम्हाला पाहिजे ना तसंच आपण करू अस्मिताताई. मग आता मंडळी बघा, अस्मिताताई आता म्हणते, मग आपण करायचा ना नक्की सायली डे सेलिब्रेट. आता मंडळी सायली आता म्हणते हो. तर मग मंडळी आता अस्मिताताई आता म्हणते गुड गर्ल, तर आता आपण सर्व भीती विसरूया आणि आपण आता सायली डे सेलिब्रेट करूया. मग मंडळी आता अस्मिताताई तर आता हसते, पण मंडळी घरातले जे सदस्य असतात त्यांच्या चेहऱ्यावर काय एवढी काय एकदम क्लिअर स्माइल वगैरे नसते, सगळेजण असेच म्हणजे अशी स्माइल वगैरे करतात थोडीशी आपली. पण मंडळी अर्जुनचा चेहरा बघूनच वाटत आहे की अर्जुन त्या महिपतला सोडणार नाहीये. त्यामुळे मंडळी तुम्हाला काय वाटते त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग मंडळी बघा, आता सुमनताई या नागराजचा पाठलाग करून करून शेवटी महिपतच्या घराच्या जवळ आलेली आहे. आणि मग मंडळी बघा, आता म्हणजे आता सुमनताई हा त्या म्हणजे त्या महिपतचे ते घर असतं ना, म्हणजे त्या तो आहे ना तो गेट, त्याच्यात ती जवळच थांबते. आणि मग मंडळी आता ती लय वेळ आता तिकडे बघतच राहते. पण मंडळी तुम्हाला मी एक सांगतो, सुमनताईला आता हे कळालं आहे की म्हणजे आता महिपत आणि हा नागराज म्हणजे यांच्या दोघांमध्ये एकदम पक्की मैत्री आहे. मग मंडळी आता पुढे पहा, सुमनताई पहिलं तर त्या नागराजला आतमध्ये जाऊस तर त्याच्याकडे बघतच राहते. आणि मग आता सुमनताई म्हणते, कुठे गेले असतील हे, का गेले असतील आणि आतमध्ये, अरे हो पण हे घर कोणाचं आहे हे तर मला माहितीच नाही, असं मंडळी आता सुमनताई म्हणते. आणि मग मंडळी तिथूनच आता एक माणूस जात असतो, म्हणजे आता तो जात असतो. मग आता सुमनताई त्याला थांबवून म्हणते, दादा दादा तुम्हाला माहिती आहे का हे घर कोणाचं आहे ते? मग मंडळी आता माणूस म्हणतो, हा बंगला साक्षी एस कन्स्ट्रक्शनचा आहे. मग मंडळी पहिलं तर सुमनताईला विचारातच पडले आहे की हे घर कोणाचं असेल. मग आता ती म्हणते, मग त्यांचं नाव काय दादा? मग आता म्हणजे आता तो माणूस म्हणतो, त्यांचं नाव महिपत चिकरे आहे. आता मंडळी हे ऐकल्यानंतर आता सुमनताई एकदम शॉक झालेली आहे. आणि मग मंडळी आता ती विचार करत आहे, म्हणजे माझा अंदाजा बरोबरच होता, हे या महिपत चिकऱ्यालाच भेटायला येतात. मग मंडळी बघा, आता तुम्ही मंडळी इकडे बघा, हे आता प्रतिमात्या काहीतरी करत असते. मग मंडळी आता तिला विचार करत असत्या का प्रतिमात्या. मग मंडळी आता रविराज म्हणतात, काय ग ए प्रतिमा, अगं तू काय एवढा विचार करत आहेस? मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, मी सुमनचा विचार करत आहे हो.
अहो बघा ना, मगाशी फळं आणायचे असं सांगून बाहेर गेली आणि अजूनपर्यंत नाही आली आहे. तुम्हाला माझ्यासारखं काहीच जाणवत नाही का? तुम्हाला सुमनमध्ये काय म्हणजे बदलाव वगैरे दिसत नाहीये का? मग मंडळी बघा, आता म्हणजे आता हे रविराज म्हणतात तिच्यामधले ना झाले ना तो बदलाव मला जाणवतोय ग प्रतिमा, पण हो त्याचं मला कारण पण कळतंय. मग मंडळी लगेच आता प्रति मग मंडळी लगेच आता प्रतिमा त्या म्हणते काय हो त्याचं कारण? मग मंडळी आता हे रविराज म्हणतात हम्म तिचा नवरा. ग प्रतिमा, तो सुमनशी कसा वागतोय ना ते आपल्याला दिसतंय. कधी प्रेमात वागतो आणि कधी रागात येतो आणि कधी दुर्लक्ष करतो आणि कधी येतो कधी जातो काहीच कळत नाही ग प्रतिमा. आणि तुला एक सांगू का प्रतिमा, तो राज अगं तो रोज काहीच करत नाही. तो फक्त म्हणतो की मी म्हणजे मी मीटिंगला जातोय आणि तो कुठल्या मिनिंग आणि तो कुठल्या मीटिंगला जातो ते तर आता देवच जाणे. अगं प्रतिमा हे बघ, मी त्या नागराजला आयुष्यभर पोसायला तयार आहे, पण सुमनला नागराजची बायको म्हणून तिला त्याचं हे सगळं म्हणजे वागणं तिला म्हणजे हे होत असेल ना, म्हणजे चांगलं नसेल वाटत. मग मंडळी बघा, आता प्रतिमा आत्या आता म्हणतात तुम्हाला तिने हे सगळं कधी असं सांगितलंय का हो? तर मंडळी आता म्हणजे आता रविराज आता मान हलवून म्हणतात कधीच नाही ग. अगं ती बेचारी आहे ना तिच्या नवऱ्याच्या विरोधात काहीच बोलायला तयार नाहीये बघ. पण प्रतिमा हे बघ ग, सुमनला त्या नागराजच्या वागण्यावरूनच म्हणजे तिला लय त्रास होत असेल ग. तर आता मंडळी प्रतिमा आत्या आता म्हणतात, आता ते असं टेन्शनमध्येच म्हणतात हा का मंडळी, ते म्हणतात एक एकदा सुमनशी ना एकदम शांतपणाने बोलायला पाहिजे. आणि मग आता तिला टेन्शनमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि मंडळी इकडे सुभेदार फॅमिली टेन्शनमध्ये आहे. इथे सर्वच जण खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. कारण मंडळी म्हणजे आता बघा, अस्मिता ताईच्या पाठी असे दोन गुंडे आल्यावर म्हणजे सर्वजण टेन्शनमध्ये येणारच. पण मंडळी सर्वांनाच टेन्शनमध्ये बघून अस्मिता ताईला हे पटत नाही आणि मग ती म्हणते काय तुम्ही सगळेजण कोणतरी गेले असं तुम्ही बसलाय, इकडे इकडे बरं अर्जुन, विमल, मम्मा आणि डॅड तुम्ही बरं इकडे जरासं. आता मंडळी बघा, सर्वजण म्हणजे अस्मिताच्या जवळ आल्यानंतर आता मंडळी अस्मिता ताई आता म्हणते तुमचं सर्वांचं एक काय चाललंय, असं वाटतंय कोणीतरी घरात गेले असं तुम्ही वातावरण करून ठेवले माहितीये का घरात. मग मंडळी आता कल्पना ताई आता म्हणते अस्मिता ताई हे बघ, तुझ्या बाबतीत हे जे काय घडले ना ते खरंच जरा वेगळंच आहे. मग मंडळी आता अस्मिता ताई आता म्हणते ए मम्मा हे बघ, जर त्या महिपतला मला काय करायचं असतं तर त्यांच्या गुंडांनी ते आजच केलं असतं ना. पण हे बघ, मला तर असं वाटतंय ना की तो फक्त मला घाबरवायचा प्रयत्न करतोय. मग मंडळी आता अर्जुन पण आता विचार करून करूनच म्हणतो हो मला पण असंच वाटतंय खरंच अस्मिताताई.
कारण त्याला माहिती आहे जर त्यांनी काय केलं मग तोच मरणार आहे. मग मंडळी आता अस्मिताताई आता म्हणते हो मग मग त्यामुळेच तुम्ही सर्वजण तुमचं असं तोंड लटकू नका ना. अरे आज आपण साई डे साजरा करतोय ना, मग जरा हसा हसा. मग मंडळी बघा आता हे प्रतापराव म्हणतात हो करेक्ट आहे. आणि हे तुम्ही सर्वजण आहे का, आता जे जे काय झाले ना ते तुम्ही सर्वजण विसरून जावा. आणि आज आपण साई डे साजरा करतोय त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर स्माईल पाहिजे. चला आता जाऊया. तर मंडळी आता म्हणजे आता अस्मिता ताई आता म्हणते मग आपण आता पुढे काय करायचं. मग मंडळी सर्वजण आता विचार करत आहे. पण मंडळी आता या नागराज आणि या महिपतचा सीन दाखवण्यात आलाय. बघा ना मंडळी, तिकडे सुमनताई या नागराजला शोधत आहे आणि हा नागराज इकडे मस्त या महिपत सोबत बसलेला आहे. आता मंडळी बघा या महिपतचे ते दोन गुंडे पण इकडे आलेले आहेत. आणि मग आता महिपत लगेच म्हणतो जर चांगली बातमी असेल तरच बोला, नाहीतर इथूनच जावा. मग मंडळी आता त्याच्यातला आता एक गुंडा म्हणतो चांगलीच बातमी आहे शेठ, त्या सुभेदारच्या बहिणीचा आम्ही त्यांच्या घरापर्यंत पाठलाग केला. अहो काय सांगू, इतकी घाबरली होती ना ती, थरथरच कापत होती. मग मंडळी बघा आता म्हणजे आता महिपत काय म्हणतो, आता महिपत म्हणतो कापायलाच पाहिजे होती ती, कापायलाच पाहिजे होती, तरच त्या अर्जुन आणि सायलीला कळेल या महिपत ठीक रे काय काय करू शकतो ते. आणि मग मंडळी बघा सायली आता म्हणजे एक जावर आता आता ती उभी आहे. मग मंडळी आता सर्वजण म्हणजे कल्पनाताई, अस्मिताताई आणि आता हे प्रतापराव आता या सायलीच्या जवळ येतात. आणि मग आता अस्मिताताई लगेच म्हणते मम्मा सायली डेच्या सेलिब्रेशन मध्ये आपण आता पुढे काय करणार आहोत. मग आता कल्पनाताई म्हणते सायलीला जुन्या गोष्टी बघण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे ना, तर मग आता आपण पुढे तेच करणार आहोत. आता मंडळी तुम्हीच बघा आता सायलीच्या चेहऱ्यावर आता कशी एकदम स्माईल आलेली आहे. आता सायली म्हणते हे मला आवडेल आई. तर मग आता प्रतापराव मंडळी बघ आता काय म्हणतात, तुझं लग्न झाल्यापासून तुझ्या घरात सर्व सण तू एकदम मनापासून म्हणजे तू साजरा करतेस. अगं सायली या घरात आहे ना तू आनंद आणलायस. मग मंडळी बघ आता कल्पना ते आता म्हणते हो पण या सर्वात माझी चुकी आहे ना, मी सायलीवर एवढा राग धरून ठेवला होता. तर मंडळी आता सायली म्हणते आई आज तुम्ही असं नका बोलू, आज आपण त्या दिवसाची आठवण अजिबात काढायची नाहीये. तर मंडळी आता पुढचा सीन खूप चांगला आहे. पण मंडळी त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मंडळी लाईक पण करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला आमचे व्हिडिओ खूप आवडतात. आणि मंडळी कमेंट करायचं पण विसरू नका. मंडळी पुढे बघा आता अर्जुन म्हणतो हो सो आज ओनली हॅपी मेमरीज. तर मग मंडळी अचानकच आता सायलीचं लक्ष अर्जुनकडे जातं. मग मंडळी आता सायली आता खूप जास्त खुश झालेली आहे ते बघून.
मग मंडळी आता अर्जुन पण म्हणतो सायली ये, कमॉन खोल आता. आणि मंडळी म्हणजे त्याचे ते असतं ना त्या त्यांना म्हणजे खूप सारे सायली आणि अर्जुनच्या आठवणी आहेत, लग्नाच्या आठवणी म्हणजेच सायली आणि अर्जुनच्या लग्नाचे फोटो. आणि मंडळी असेच खूप सारे म्हणजे फोटोज त्याच्यात असतात. आणि मंडळी हे सर्व बघून सायली इतकी खुश होते की ती तिच्या तोंडाला हातच लावते, ती इतकी खुश होते मंडळी. आणि मंडळी सायलीच्या सोबतच सर्वजण खूप जास्त खुश झालेले आहेत. आणि मंडळी सर्वजण शॉक पण झालेले आहेत. आणि मंडळी ते खूप जास्त हॅपी पण आहेत, कारण मंडळी त्याच्यातले फोटो खूप भारी भारी असतात. आणि मंडळी अस्मिता ताई तर म्हणजे पहिल्यापासूनच ते एक्सायटेड असते सर्व म्हणजे कामामध्ये, त्यामुळे मंडळी हे बघून आता ती लय जास्त खुश होते. आणि मंडळी हा किती भारी सीन आहे ना. पण मंडळी आता त्या सीन मध्ये आता महिपतचा चेहरा दाखवण्यात आला आहे. मग मंडळी बघा आता महिपत म्हणजे या दोन गुंडांच्या अशा छातीला आता तो हात मारतो आणि मग तो म्हणतो शाबाश, मस्त काम केलं बरं का तुम्ही दोघांनी, तुम्ही दोघांनी असं काम केलं की आता त्या अर्जुन सुभेदारला झोपच लागणार नाही. आणि हा आता पुढचा वार कोणावर असेल ते पण मी तुम्हाला लवकर सांगणार. चला आता. आणि हो, तोपर्यंत अर्जुन सुभेदारला विचार करून बसू द्या बरं की त्याच्या घरावर कधी पण कुठून पण वीज येईल याचा, कळलं काय? आणि मग मंडळी आता बघा आता महिपत आता पुढे काय काय करणार आहे ना ते तर आता काय माहित, पण मंडळी अर्जुन पण बघ, पण मंडळी अर्जुन पण काय कमी नाहीये. मग मंडळी आता पुढे तर आता बघायला मजाच येईल की आता अर्जुन या महिपतला जेलमध्ये कसा टाकतो. पण त्यापूर्वी मंडळी आता तुम्ही पुढे बघा, सर्वच जण म्हणजे ते अल्बम टाईप ते बघून खुश आहेत. आणि अर्जुन म्हणतो कसा आहे, मग आता सायली म्हणते खूप छान आहे. तर मंडळी आता कल्पना ताई पण आता म्हणते अरे अर्जुन किती सुंदर फोटो आहेत रे हे, काय रे अर्जुन हे सगळं तू कधी केलंस? मंडळी आता म्हणजे आता अर्जुन म्हणतो बायकोचा स्पेशल डे आहे तर मग एवढी मेहनत तर करावीच लागेल. तर मग मंडळी आता विमलताई पण म्हणते खरंच अहो हे खूप भारी आहे, सायलीताई तुमचा पहिला गुढीपाडवाचा फोटो बघा. मग आता अस्मिताताई आता म्हणते अरे वा तो तर पूर्णाजीच्या वाढदिवसाचा फोटो आहे ना. तर मग आता विमलताई पण म्हणते अरे हा. तर मंडळी बघा आता हे प्रतापराव म्हणतात अरे अरे थांबा थांबा, अरे हे सगळं जिच्यासाठी केलंय तिला तरी हे आवडलंय का नाही ते तरी तिला विचारू द्या ना. आता सायली म्हणते बाबा हो हे मला खूप आवडलंय, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला एवढी चांगली भेट दिली आहे ना की मला त्या शब्दात सांगताच येत नाहीये. आता मंडळी बघा सर्वजण आता हॅपी आहे. पण मंडळी बघा आता अस्मिता ताई आता म्हणते एक मिनिट माझं ऑब्जेक्शन माझं ऑब्जेक्शन. मग आता लगेच आता अर्जुन म्हणतो झालं, जिथे अस्मिताताई असेल तिथे ऑब्जेक्शन असायलाच पाहिजे. तर मंडळी आता अस्मिताताई आता म्हणते, गब्बस रे अर्जुन, मी जेन्युअनली सांगते, या फोटोजमध्ये बघा ना, या फोटोजमध्ये सगळेचे सगळे फोटो अर्जुन आणि सायलीच्या म्हणजे लग्नाच्या नंतरचेच आहेत, हे ना. पण आज आपण त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा नाही करत आहोत, आज आपण सायली डे साजरा करतोय. मग तिच्या जुन्या आठवणीचे फोटो कुठे आहेत? आश्रमातले फोटो, शाळेतले फोटो हे सगळे कुठे आहेत? मग मंडळी आता हे प्रतापराव पण म्हणतात, अरे हो खरोखर सायलीचे लग्न अगोदरचे पण फोटो हवेत ना. मग आता सायली म्हणते, बाबा हो माझ्या लहानपणीचे फोटो वगैरे नाहीये. आता ती मंडळी जराशी आता दुःख होऊनच म्हणते. मग कल्पनाताई आता म्हणते, अगं सायली पण असं कसं काय शक्य आहे? तर मंडळी आता सायली आता हसूनच म्हणते, अहो आश्रमात अशी म्हणजे अशी म्हणजे फोटो वगैरे काढण्याची काय पद्धत वगैरे नव्हतीच आणि कोणाकडे पण कॅमेरे मोबाईल असं काही नव्हतंच ना. आणि खरं सांगू तर अशी हौस पूर्ण करण्यासाठी मधुभाऊंकडे पैसे पण नव्हते ना. आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे सर्वजण जरासे दुःखीच होतात. पण मग मंडळी लगेच आता अस्मिता ते आता म्हणते, पण सायली हे बघ तुझी कमालच आहे ग. नाही म्हणजे मी तर म्हणजे लहानपणीचे फोटो एवढे जपून ठेवलेत ना की अगदी माझ्या आय कार्डचा म्हणजे आय कार्डवरचा फोटो सुद्धा मी जपून ठेवलेला आहे अजूनपर्यंत. आता मंडळी हे ऐकल्यानंतर आता अर्जुनला कुठली तरी आयडिया वगैरे आली आहे असं आपल्याला दिसत आहे. मग मंडळी बघ आता प्र-, मग मंडळी बघ आता हे प्रतापराव म्हणतात, अगं अस्मिता हे बघ सगळ्यांचं बालपण काही तुझ्यासारखं नसतं आणि सर्व मुली म्हणजे तुझ्यासारख्या स्वतःमध्येच मग्न नसतात, कळालं का? मंडळी आता कल्पनाताई आता अस्मिताकडे बघून आता अशी मान चालवते. पण मंडळी आता तुम्ही बघा अर्जुन आता विचार म्हणजे म्हणजे आता तो अर्जुन जरासा विचारमध्येच पडलेला आहे. आणि मग आता अर्जुन आता विचार करतो, सायलीचा आश्रमात काय फोटो वगैरे असेल का? अस्मिताताई जसं बोलते म्हणजे तिचा I D कार्डचा फोटो वगैरे असेल का आश्रमात, असं मंडळी आता तो विचार करतो. आणि मग मंडळी बघा कुसुम त्याच्या फोनवर आता फोन आलेला आहे आणि मंडळी तो फोन अर्जुनचाच असतो. मग मंडळी आता अर्जुन आता म्हणतो, कुसुमताई अहो तुम्ही मला सांगा ना, सायलीच्या बालपणीचा तुमच्याकडे फोटो वगैरे आहे का? नाही सायली बोलते की का म्हणजे तिच्या बालपणी काय असे फोटो वगैरे काढले जायचे नाही. पण कुसुमताई असं कसं शक्य आहे? नाही म्हणजे एखादा फोटो तरी असेलच ना सायलीचा. मग मंडळी लगेच आता कुसुमताई म्हणते, नाही सायली जे काय बोलते ना ते बरोबर आहे. नाही म्हणजे आश्रमात कधीच म्हणजे मुला मुलीचे असे काय फोटो वगैरे काढले जात नाही. आणि मग मंडळी आता अर्जुन आता म्हणतो, अच्छा बरं कुसुमताई ऐक ना, सायलीच्या शाळेमध्ये म्हणजे तिच्या I D कार्डसाठी म्हणजे एखादा फोटो तरी काढला असेल ना सायलीचा. असं बोलल्यानंतर मंडळी बघा आता कुसुम ते आता जराशी विचारातच पडलेली आहे आणि मग आता ती म्हणते नाही मला तर असं काही माहित नाही, असेल पण ते बहुतेक, पण ते कुठं ठेवलंय कुठं आहे ते मला थोडी माहिती नाही, कारण आपण तेव्हा म्हणजे आपण परवाच नाही का पूर्ण आश्रम आपण पालथं घातला, मग तेव्हा आपल्याला कुठे भेटलं ना सायलीचा I D card, म्हणजे काही भेटलंच नाही फोटो वगैरे. मग आता अर्जुन म्हणतो परवा कसं आपण फक्त सायलीचं गाठोडं बघत होतो ना. आणि कुसुमताई आता आपण काय करूया, सगळे एनव्हलप छोटे छोटे बॉक्स सर्व आपण चेक करूया, कळालं का? बरं आता तुम्ही कुठे आहात? तर मग लगेच आता कुसुम आधी ताई म्हणते हॉस्पिटलमध्ये. तर मग आता अर्जुन म्हणतो तुम्ही जरासं अर्जंटमध्ये आश्रमात याल का? नाही म्हणजे काय ना मी पण मग तिकडेच येतो, मग आपण दोघं पण शोधूया ना सायलीचा काय फोटो वगैरे भेटेल, I D card भेटेल आणि तिच्या फोटोवरून आपल्याला तिच्या आई बाबाला शोधता येईल ना. तर आता मंडळी कुसुमताई जराशी आता विचार करते आणि मग ती म्हणते चालेल मी येते आता आश्रमात. तर मग आता अर्जुन म्हणतो ओके सो मी पण येतो. तर मग मंडळी बघा अर्जुनने आता फोन ठेवलेला आहे आणि मंडळी जसंच आता तो फोन ठेवतो ना तसंच मंडळी त्याच्यासमोर सायली प्रकट होते आणि मग मंडळी तसं आता तो एकदम घाबरतो. मग मंडळी तो म्हणतो हे, आणि मग मंडळी अर्जुनला बघितल्यावरच सायली पण घाबरते आणि मग ती म्हणते काय हो तुम्ही असे का वागताय, तुम्हाला एवढी का भीती वाटली की अशी भूत वगैरे आले, तुम्ही अ-, असे का टचकले एकदम? आता मंडळी अर्जुन म्हणतो नाही नाही काय नाही काय काय नाही काय नाही सायली काय नाही. मग मंडळी आता सायली म्हणते फोन झालाय ना तुमचा, मग चला आता जेवण वाढले मी, सर्वजण तुमची वाट बघत आहेत. तर आता अर्जुन म्हणतो जेवण इतक्या लवकर आत्ता? नाही नाही अगं ते काय ना मला एका मीटिंग मध्ये जायचं होतं ना जरा अर्ज-, अर्जंट मध्ये. तर आता सायली म्हणते झालं का तुमचं सुरू, तुमच्या मीटिंग असे तुमच्या मीटिंग असे अ-, अ-, अचानक कसे ठरतात हो? आणि तुम्हाला माहिती आहे ना अ-, अस्मिता ताईला म्हणजे वेळेवर जेवण वगैरे द्यायला लागतं आणि वरतून आज सायली डे आहे, मग तुम्ही काय असं माझ्यासोबत काय असं न जेवण काय साजरा करणार आहेत काय सायली डे? तर आता अर्जुन म्हणतो असं कसं होईल बायको, आज आपण सर्वजण एकत्र जेवूया मगच मी जाणार, कळालं का मीटिंगला माझ्या. तर आता मंडळी सायली आता खुश होऊन म्हणते नशीब बाबा माझं. मग मंडळी आता हा भाग आता इथेच संपवण्यात आलेला आहे आणि मंडळी पुढच्या एपिसोडमध्ये सुमनताई तिचं रौद्र रूप धारण करणार आहे. मंडळी ती आता खूप जास्त भडकली आहे नागराजवर. आता मंडळी ते आता उद्या दाखवणार आहेत. तर मग मंडळी आता तुम्हाला मी उद्या आता दाखवणार की ही सुमनताई कशी या नागराजवर भडकते. पण त्यासाठी मंडळी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.